नमस्कार मित्रांनो, आज आपण वजन कसं कमी करायचं याविषयी माहिती घेऊया. वजन कमी करण्यासाठी अनेकजण तासन तास जिममध्ये घाम गाळतात. एवढंच नव्हे तर खाण्यापिण्यावरती सुद्धा नियंत्रण ठेवतात व डायटिंगसुद्धा करतात. मात्र तरीसुद्धा त्यांचं वजन कमी करायला त्यांच्या पदरी निराशाच येते. आज आपण असे काही प्रभावी उपाय पाहूया जेणेकरून तुमचं वजन वीस दिवसामध्ये पंधरा किलो कमी होऊ शकतं. त्यासाठी जिरं हा उपाय रामबाण इलाज तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती नसेल तर त्याचा वापर कसा करायचा, त्याचा आहारात कसा वापर करून घ्यायचा हे आज आपण व्हिडिओमध्ये समजून घेऊया. रोज एक चमचा जिरे जर तुम्ही सेवन केल्यास तुमचं वजन तीन पट वेगानं कमी होऊ शकतं. वजन कमी करण्यासाठी जिरे हे अत्यंत प्रभावी रिसर्च समोर आलेला आहे. जिऱ्याच्या रिसर्च अठ्ठ्याऐंशी महिलांवरती त्यांनी केला. त्यांच्या असं लक्षात आलं की जिऱ्याच्या सेवनामुळे तुमच्या शरीरात एक्स्ट्रा कॅलरीज बर्न होतात, तर शरीरातील मेटाबॉलिझमसुद्धा वाढतं व पचनशक्ती चांगली होते. जिऱ्यात लोहतत्व मुबलक प्रमाणात आढळतं. शिवाय मॅग्नेशियम, झिंक आणि फॉस्फरस हे सुद्धा महत्त्वाचे घटक जिऱ्यामध्ये असतात. दररोज जिऱ्याची पावडर सेवन केली तर तुमच्या शरीरातील अनावश्यक चरबी घटते व वजन कमी व्हायला मदत होते. प्रत्येकाच्या घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये जिरं आपण नेहमी पाहतो. त्यामुळे जिऱ्यानी फक्त जेवणाची चव वाढते असं नाही, तर तुमचं वजनसुद्धा नियंत्रणात राहतं. वीस दिवस जर तुम्ही जिऱ्याचं पाणी पिल्यास तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. शास्त्रज्ञांच्या मते पेलाभर पाण्यामध्ये मोठ्या जिऱ्याचा चमचा टाकून रात्रभर भिजत ठेवा व सकाळी तो उकळून चहासारखा कोमट असताना पिऊन घ्या. तळाशी राहिलेलं जिरं फेकून न देता चावून चावून खा. लक्षात ठेवा, हे केल्यानंतर पुढचा एक तास काहीही खाऊ किंवा पिऊ नका. असं जर तुम्ही रोज केल्यास तुमच्या शरीराची चरबी ही भरपूर प्रमाणात कमी होईल. पुढील उपाय असा की भाजलेले जिरं, त्यामध्ये थोडंसं हिंग, काळं मीठ टाकून हे चूर्ण तयार करून ठेवा. दररोज एक ते तीन ग्रॅम चूर्ण दिवसातून दह्यामध्ये रोज खा. त्यामुळे तुमच्या शरीरातील अनावश्यक चरबी झटून जाते व तुमचा लठ्ठपणा कमी होण्यास मदत होते. याशिवाय तुमच्या शरीरामध्ये असलेलं कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होतं. शिवाय तुमचं रक्ताभिसरण सुरळीत होऊ शकतं. आता आपण तिसरा उपाय पाहूया. दोन चमचे जिरे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवायचे व सकाळी हे पाणी उकळून घ्या. जिरं पाण्यातून वेगळं करा, त्यामध्ये अर्ध लिंबू पिळा आणि आठवडाभर रोज अनाशापोटी हे पिण्याचा प्रयत्न करा. यामधून तुम्हाला वजन कमी व्हायला मदत होईल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चित तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.